कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून पावसाची उघडझाप असल्यानं कोल्हापूरकरांना आता दिलासा मिळालाय. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत संथ गतीनं घट व्हायला सुरुवात झाली आहे. सध्या नदी धोका पातळीवर आहे. धरणातून होणाऱ्या पाणी विसर्गाचं प्रमाण कमी झाल्यानं परिस्थिती जैसे थेच आहे. जिल्ह्यातील राज्य प्रमुख जिल्हा, इतर जिल्हा, त्याचबरोबर ग्रामीण असे ऐंशी मार्ग हे अद्यापही पाण्याखाली असल्यानं वाहतूक विस्कळीत आहे. तळ कोकणाला जोडणारा कोल्हापूर ते गगनबावडा हा मार्ग रस्त्यावरच्या पाणी कमी झाल्यानंतर खुला करण्यात आलाय. तर कोल्हापूर ते रत्नागिरी हा मार्ग अजूनही बंदच आहे. तर कोल्हापुरातील ऐंशी मार्ग हे अद्याप सुद्धा पाण्याखाली आहेत. कोल्हापूर ते रत्नागिरी हा प्रमुख मार्ग सुद्धा अद्यापही बंद आहे. पंचगंगा नदीच्या पातळीत सध्या संथ गतीनं घट होताना दिसत आहे. पावसाचा जोर थोडासा ओसरलाय, त्यामुळे पंचगंगा नदीच्या पातळीत सुद्धा संथ गतीनं घट होताना दिसते. मात्र काही मार्ग हे अजून सुद्धा पाण्याखाली आहेत. जवळपास जिल्ह्यातील राज्य प्रमुख जिल्हा, त्याचबरोबर इतर जिल्हा आणि ग्रामीण असे ऐंशी मार्ग हे अजून सुद्धा पाण्याखाली आणि त्यामुळे वाहतूक ही विस्कळीत आहे.